मकर संक्रांतीची पौराणिक कथेतील महत्त्व. हिंदू पौराणिक कथांमध्ये या विशेष दिवशी भगवान सूर्य आपला पुत्र भगवान शनिदेवाला भेट देतात. त्यावेळी भगवान शनी मकर राशीचे प्रतीक होते. मतभेद असूनही आईवडील आणि मुलगा यांच्यातील सकारात्मक बंध लक्षात ठेवण्यासाठी मकर संक्रांतीला महत्त्व देण्यात आले आहे. या महत्त्वाच्या दिवशी असे मानले जाते की जे वडील आपल्या मुलास भेट देतात ते त्यांच्यातील मतभेद दूर करण्यास, आनंद आणि समृद्धी पसरविण्यास मदत करतात. मकर संक्रांतीच्याच दिवशी गंगा नदीचे आगमन पृथ्वीवर झाले होते, अशी आख्यायिका आहे. जानेवारीतील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण होणे याला संक्रांत असं म्हणतात. मकर संक्रांतीला उत्तरायण म्हणून देखील संबोधलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून तिळतिळ दिवस वाढू लागतो, म्हणजे दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप देण्याची परंपरा आहे. शेतकऱ्यांसाठी संक्रांत का महत्त्वाची असते? शेतकऱ्यांसाठी मकर संक्रांत हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. काही प्रदेशात या दिवसांत पिकांची कापणी सुरू करतात. मकर संक्रांतीचा सण हा शेतकऱ्याला अंधारातून प्रकाशाकडे वळण्यास प्रोत्साहित करतो असे म्हटले जाते. नवीन कामाच्या सुरुवातीचे हे एक कारण असू शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पर्यावरण अधिक जागरूक असते, असेही मानले जाते. त्यामुळे शेतकरी या काळात काही नवीन गोष्टी किंवा संकल्प करणार असतील तर त्यांनी हंगामात करावे असे पुरातन काळात सांगितले आहे. संक्रांत सणाची परंपरा काय आहे? कोणताही सण म्हणला की महिलावर कामात व्यस्त असतात. सण म्हणले की घरांमध्ये कामाचा अधिक व्याप असतो. त्यामुळे महिलांना स्वतःकडे दुर्लक्ष करतात. दरम्यान या सणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे होय. मराठी सणांची एक पारंपरिक परंपरा किंवा प्रथा म्हणून संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. महिला खास संक्रांतीसाठी काळ्या रंगाची साडी विकत घेतात. मुली, मुलं, पुरुष काळ्या रंगाचे कपडे वापरतात. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण. प्रत्येक सणाला जसे धार्मिक कारण असते, त्याप्रमाणे त्या सणांना वैज्ञानिक कारण देखील असते. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्याने प्रकृतीमध्ये बदलांना सुरुवात होते. थंडीने गारठलेल्या लोकांना सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्याने थंडीपासून बचाव होण्यास मदत होते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील सण उत्सवाचे पर्व हे शेतीवर अवलंबून आहे. दरम्यान मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पीक मका, ऊस, शेंगदाणे, उडीद घरी घेऊन येतात. शेतकऱ्यांचे घर अन्नधान्याने भरून जाते. म्हणूनच मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी स्वागत केले जाते.